तो सभ्य की असभ्य? एखादा अवखळ मुलगा शांत होत असेल, व्यक्त होत नसेल तर हा समाज त्याला म्हणतो की मुलगा mature होत आहे, त्याला समज येत आहे. तुम्हाला देखील असंच वाटत असेल तर चुकीचे आहे ते. कारण तो कमी बोलतो किंवा शांत राहतो याचा अर्थ तो संपत चालला आहे, खचून गेला आहे. समाजाला वाटतं की सारखं विनोद करणारे, कधीही हशा पिकवणारे बालिश आणि निर्बुद्ध असतात, अल्लड किंवा बेजबाबदार असतात. या उलट ते हताश, शांत राहत आहेत, ते विचारवंत आणि सभ्य असतात. या का बदलायचं आपण स्वतःला? लोकांना सभ्य आणि विचारवंत वाटून काय होणार आहे? स्वतःला जाळत राहणं, गमवत राहणं हे कितपत योग्य आहे? लोकांचा विचार न करता स्वतः स्वतःला विचारायला हवं की आपल्याला कशात आनंद मिळतोय आणि तसंच जगायला हवं. मग कोणी बालिश समजू दे किंवा बेजबाबदार.